मागं बघा, तुम्हाला दाखवते. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर या जयश्रीच्या नवीन व्लॉग, छानशा नवीन नवीन सुरुवातीच्या छानशा व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं. आता सध्या पोचलेली आहे ड्रेसिंग रूममध्ये. तर हे आहे ड्रेसिंगमध्ये मेकअप रूम वगैरे आहे, सामान वगैरे, स्टोर रूम, जसं ड्रेस चेंज करणं हे सगळं. तर हे आहे मुलतानी मिट्टी, इथं ठेव ठेवते थोडं. इथं लई म्हणजे ही ही केलंय गायूनं, इथं ठेवलेलं आहे. आता मशीन आहे, शिलाई मशीन आपली. या राणीला आता काहीतरी आपले पण कामं करत राहिलेली ठीक आहे, हे का नाही? हे तर तिथं हे करण्यापेक्षा आता थोडं थोडं आता गायूची मला अभ्यास घ्यायचा आहे, त्याच्या आधी तुम्हाला काय सांगायचं आहे. आणि चला मी हे ना बेल्ट खोलते हे इथून मशनीचा. ही बापरे खाली पडला हे असा. ठीक आहे, तर आता मी मशनीला घेतलं आहे. ए तर बघा मशनीचं हे आहे ना फाईव्ह. तर गायूनं काय घातलंय तुम्हाला माहित नाही, भयानक गायूनं ड्रेस घातलाय. ड्रेस काढला बरं का, टॉप घातला होता महाराणीनं. दरवाजा नाही खोलना अभी, ठीक आहे. चाणी धुन चाणी धुन येते, बघितलं का तिनं? चाणी धुन येते वाटतं ती, चाणी धुन रे ती. नाही नाही, चाणी नाही धुणार काय? हा हा हा. तर कामाला लागूया आपण. सर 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 हे बॉबिन काढले, ठीक आहे. ती ऑइल लेके आओ वो दोनों भी बोतल, जा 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 जा. तर बघा स्क्रूड्रायव्हर घेतलाय, तो एक नट आहे लूज केला त्याला मी, आणि हा एक नट लूज करून हे बघा दोन्ही गायूने मदत केली बघा मला, निकाल कर दिया गायूने पण. हे दोन्ही पण ऑइल बॉटल आणल्या, ह्या दोन्ही पण आपण आता नट खोलून घेऊया. लई घाण झालेली, आता शिवायला स्टार्ट करते हळूहळू कामाला. लई दिवस झालं ना आता आपण मशीनच उघडली नाही, पण शि मशीन कशी उघडाय हे खोलायची ते सांगते. टाईट या सळ येत असेल आपल्या घरात शिवताना कपडे, ज्याला माहित नसेल शिलाईचं, तर हे बघा हे खोलल्या खोलल्या हे बघू शकता. कपडा घेतला, हा पाट काढला, हे दोन नट काढले मी, ठीक आहे. हे तर असं ठेवते. आणि हे बघा लई घाण असतं.
हम्म. थांब. तर हे आहे ना, ह्या दोन हे किशा थांब, हे दोन्ही पण नट आपल्याला काढायचे. एक लूज झाला, हे पडशील बाई. हा, हे दोन्ही पण नट खोलून घ्यायचे आहेत, कारण हिथूनच का नाही आपले हे असते. हे बघा किती घाण आहे हो का, लय दिवस झालं. इथून बघितलं ना तुम्ही, आता ही ही हे बघा पडते हा कचरा बघ. ठीक आहे, कारण ए किशा सर तुला खेळ वाटतोय बाई. हे बघा जंग लागतो आणि सल आपली शिलाई चांगली येत नाही, सळ बसती ह्यासाठी. आता हे काढलं ना, ह्याच्यात पण खूप आहे. त्याच्या आधी ही दोन नट इथले आहेत, आपल्याला ओळखून येते. तर तुम्हाला दाखवते मी तसे. लय म्हणजे लय घाण आहे. हे बघा इथं इथं जंग लागले की पत्रा गच्च बसलाय. ठीक आहे, आपल्या घरात मशीन असेल त्यांना व्हिडिओ शेअर नक्कीच करा. क- इथं तर आता मला मी त्या दिवशी आले ना, खालचे जे ज्याचं वडील गेले ना, एक्सपायर झाले, तिची पण मशीन तिला कधी चालवा येत नाही, तिनं घेतलेली आहे. तर अं, घाण बघा, तिनं ना मा- मला म्हणली मॅडम मला काढून दे, तर मी तिला सरळ व्यवस्थित हे करून दिलं, तिला सांगितलं, दाखवलं. एक हिशोब पण करत. तर मी साफ करते पहिली, तर तुम्हाला दाखवते. एवढा कचरा ह्याच्यात निघालेला आहे, ह्याला परत साफ करूया. हा छोटासा कपडा घेतलाय मी, हे बघा असे खूप आहे. मेन हेतच आहे आपली चेन, हे सळ येणं आणि मिशन न व्यवस्थित चालणं हेच कारण आहे. इथं मेन दात्रे आहेत ना आपल्या. हम्म. तर इथं पुसून घ्यायचं आहे. तर आता एक तुम्हाला सांगते, आता आपल्याला हे ऑइलचं आहे माझं. किशी बापरे पुरगी काय करते आता, काय खरं नाही माझं. पण हे आहे ना, आपण ऑइल सोडून थोडं ठेवूया ह्याला. आ हा ऑइल थोडस पूर्ण ह्याच्यात करून का नाही, हे बघा मशनीचं ऑइल. ठीक आहे, खोबरेल तेल वगैरे काय करू नका, राखेल वगैरे शिलाई मशनीच्या ह्याला हे मिळ मिळून जातं. हे बघा कसलं आपल्याकडे असलं हे पण भेटतं. तर मी ह्याला पण ऑइल केलं, ह्याला पण साफसुथरं करून घेतलं. ह्याला पण खूप काय होतं. ठीक आहे, तर ह्याला पण ऑइल करून घेतले, ठेवते. ए तिशा चुप. तर ह्याला एक बार साफा देऊन करते. तर तुम्ही जवळ येऊन बघू शकता, आपल्या दात्रीत का नाही खूप कचरा फसलेला दिसतोय मला. तर ही कपडा पुढे जाऊन देत नाही ना आपल्या. हा, हे बघा, हे असं आहे, आपल्याला कळत नाही, येत नाही दिसून, पण हे असं असतं बघा शिलाईचं. हे बघा, दोन्ही दात्रीत फसलेलं आहे. बघा, गाईचा डान्स एक वेगळाच असतो. हम्म, आहे का नाही? हे आहे का नाही तुम्हाला सांगते. इथलं तर आपण पुसून घेतलेलं आहे. हे बघा, हे पुसून घेतलेलं आहे व्यवस्थित, आहे का नाही? हे पुसून घेतलं का नाही, तुम्हाला जर हे खोलायची गरज असेल तर खोलू शकता, अदरवाईज नाही. ठीक आहे. इथून हे एक नट असतो, फक्त एक नट काढायचा आपल्याला, एक थोडासा ढिला करायचा आहे, त्या नटला काढायची पण गरज नाही आपल्याला. ठीक आहे, कुठे दिसतंय का? एक मिनिट. हां, त्या नटला फक्त ढिला करायचा आहे. हे बघा, हे बघा, ह्याला पण पुसून घेऊ. ह्याच्यात पण फसले बरं का, ह्याला असं पुसून घ्यायचं. बघा लय घाण आहे, सुकली मशीन पूर्ण, ऑइलच नाही त्याच्यात, लय घाण निघालेला आहे. तर आपण इथून इथून ऑइल करूया, इथून असं ऑइल करा, सांडलं तरी चालेल. फरशी पुसून घ्यायची आहे. आता काय करायचं, ऑइल मस्तपैकी असं सोडून घ्यायचं आहे पूर्ण. तर ऑइल थोडं संपलंय, आपण बॉटलमधलं काढून घ्यायचं आहे. तर ऑइल भरून घेतलं थोडं, कारण का आता आपल्याला लागणार आहे ऑइल भरपूर. असं पातळ सोडून घेतलं आहे. इथं असतं आपल्याला सोडण्यासारखं, तर हे इथं पण ठीक आहे. आता मेन मुद्दा आहे ह्याला, ह्या मशनीला असं करणं. गायू बघा माझा ड्रेस घालून तुम्ही असं करायचं आहे आपल्याला. मशीन आहे ना ह्या पद्धतीने ठेवायचे आणि हे पूर्ण आहे ना, हे बघा इथून आपल्याला बॉबिन बसवायचे आहे. हे सगळं ऑइल करून घ्यायचं आहे. ठीक आहे. जिथं नट बोल्ट लागलेत का नाही ते छानपैकी आपल्याला आज खोलली म्हणून बरं झालं की मशीन. सोनू लेट हो गए ना अभी तक, आओ रुको, अजून उठली नाही, झोपले.
त्याच्यावर ठेवूया आपण मशनीला. ठीक आहे. आता हे हे आहे ना मेन आपली बघ, इथं एक आणि ही एक, ही एक इथं असताना हे ही एक, ही एक आहे. हे मशनीचे आपले मेन मेन असतं. आणि जिथं आपण खालीवर करतो इथं बघा, इथं एक खालीवर करतो ना, हे इथून आपण ऑलरेडी सोडलेलं आहे. तरी बघू शकता मस्तपैकी छानपैकी का नाही मशनीला ऑइल केलेलं आहे आपण. हे मगाशी केलेलंच आहे, तरी पण थोडंसं आता टाकायचं आधी. तर ह्याला ह्याच्यात बसवून घ्यायचं आहे. आता ऑइल पुसणार नाही मी, थोडं उन्हात ठेवायचं आहे. हे असं काढलेलं आहे का नाही, पुन्हा ह्याच्यात एकदम काही नाही, इजी फुल हे बघा बसलं, लगेच बसून जातो. कोण पडला हातातून. तर ही आहे ना, ह्याला पण थोडंसं ऑइल करू. चला हा पार्ट बसवायचा आहे. ही सुई वर केली आणि हे पण वर करायचं आणि हे असं आहे, असं बसून जाईल. हे दोन स्क्रू आहेत, हे दोन्ही स्क्रू आपण टाईट करून घेऊ. क्या कर रही है तुम? तर आपले हे दोन्ही स्क्रू टाईट झालेले आहेत. तर मशीनला खूप ऑइल जे केलं आहे आपण ते सांडलेलं आहे. हात पुसून घेते थोडासा, कपडा ठेवलाय तसा, म्हणजे अजून ह्या पार्टमध्ये एक एक कचरा म्हणजे कुठला नसतो, ते धाग्याचाच आपला कचरा बसलेला असतो. ओके, तसं काही नाही. मस्तपैकी ह्याला ऑइल केलेला आहे. हा पार्ट आपल्याला बसवायचा आहे आता. हे बघा असं, हे असं केलं, ह्या साईडला हे ठेवला, हा पार्ट तिकडे ठेवला, हे असं बसवायचं आहे. हा हे बसलं बघा. हे बघा असं हलवून बघायचं आहे. आणि तिथं दोन नट होते आपले, ते नट थोडे बसवूया. हे असं ठीक आहे, थोडंसं बघू. हा तर ओके आहे, बघू शकता तुम्ही. हे आता टाईट करून घेऊ नट. तर टाईट थोडंसं का नाही असं पायात व्यवस्थित पकडून, आपली इथं ना शिलाई होणार आहे ना, त्यासाठी हे असं असं व्यवस्थित मोठा स्क्रू ड्रायव्हर घेऊन हे बघा झालं.
बघू आता. तर हा पार्ट आहे, तर हा पार्ट आहे, हे असं आहे, तुरंत होऊन जातो. क्या करा बेटा? सोनू उठला. हे बघा, हे असं फिट करायचं आहे, नुसतं टाईट केलं की ठीक राहतं. कारण आता इथं थोडं ऑइल करू आपण, हे आहे ना, ह्याच्यात नव्हतं केला. चला, सगळ्या सगळ्या पार्टमध्ये करायचं. ओके, तर आता ही तो पण झालेला आहे. थोडी बॉबिन आहे ना आपली, हे बॉबिन, हे बॉबिनला पण करायचं. हे नट बोल्ट असतात ना तिचे, तर हे आहे. थोडंसं बोटल पुसून घेऊया. क्या कर रहा है बेटा? हाँ, दरवाजा वो बंद करो. तर चला, हे ठेवलं आहे. आता ह्याला पण लावून टाकू आपण. आपलं हा कपडा ठेवलाय, पुसून काढूया व्यवस्थित. मस्तपैकी पुसायचं आहे, जास्त नाही नट बोल्ट पुसले नाही. थोडं उन्हात, ऊन चांगलं असेल त्या उन्हात ठेव. जर सळ सळ येत असेल बॉबेनचं हे आहे ना, हे नट छोटे सळ येत असेल, त्या सळीला सळ येत असेल, ह्याला लूज टाईट करून बघायचे. छोटेसे नट आहे बघा ह्याच्यात हो का. आणि हे मेन हे आणि ही दात्रीचा आहे ना हिथला भाग ह्यो, ह्याला पण ऑइल करा, हिथून करा. हा, आणि धागा कमी जादा इथं सगळं बघायचं, सगळं चौबाजून. तर चला, पुसून पण घेतली मशीन. आवाज येतोय का आता? नाही बघा. हा हा, तर बघा, हे बघा, आवाज येतोय का? नाही येत आता. तर मस्तपैकी आपली आता मशीन ऑइल झालेली आहे. आणि आता मी ह्याला नेते बाहेर उन्हात थोडं, आणि छानसं ऊन दाखवलं का नाही हाय ती व्यवस्थित होईल. कारण की कुठं काय जंग वगैरे लागले तर कपड्यानं व्यवस्थित पुसून घ्या का असं. ठीक आहे, मागं बघा, तुम्हाला दाखवते. मांस बीस मांस मांसचा ड्राफ्ट ठेवलेलं मी. तर काळजी घ्या आणि घरच्या घरी व्हिडिओला शेअर करा. कसं खोलायचं, मेन पार्ट जी खोलले ना तेवढेच आहेत मशीन मध्ये. सळ येणं जाणं, कमी जास्त होणं, सळ कुठे येते कशी काय, फक्त हेच पाय पॉइंट आहेत. खालचा तो गट्टा आहे तो गोल बॉबे, आणि हे एक, आणि हे वरचं दात्रीचं, ह्या तीन चार जागेवर मेन लक्ष द्यायचं आहे. तिथले घाण वगैरे काढायचं, बॉबेनचं नट लूज टाईट, लूज असेल तर टाईट करायचं आहे, टाईट असेल तर लूज करून बघायचं आहे. आपोआप तिथले तेवढ्यातच असतं, बाकी कुठं नसतं मशनीचं. ठीक आहे, तर चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा व्हिडिओ आपल्या चॅनलला. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ठीक आहे, मास्क लावून चाललंय बाळ माझं.
चला, मशीन तो क्या है, वो मांस नहीं तो क्या है. बाय करतो, बाय करतो राजा, एक बार बाय करतो. आता क्लीन झाली बघा माझी मशीन. टाक टाक टाक. हम्म? मैंने लाए. चला, काळजी घ्या, धन्यवाद.